नमस्कार, अ, माझं नाव गोपीनाथ तुकाराम मोरे. मी आरशम फर्टिलायझरमध्ये ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम करतो आणि सध्या मी अ, दीपक मोहिते टनू अ, यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. आता शेताची त्यांच्या पाहणी चालू आहे. तर सध्या अ, सगळीकडे महाराष्ट्रात अ, अवकाळी पाऊस झाला मेमध्ये. अवकाळी पाऊस झाल्यामुळं सद्यस्थितीला डांबऱ्या आणि कुजव्या म्हणजे अ, सर्कोस्पोरा आणि फायटोपथोरा कूज, त्याला शास्त्रीय नाव फायटोपथोरा कूज आणि सर्कोस्पोरा, हे दोन अ, रोगांचा प्रॉब्लेम जरा जास्त या वर्षी जाणून जाणून आलेला आहे मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस जास्त पडल्यामुळे. आणि अ, हा प्रॉब्लेम सर्वत्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात आलेला आहे. कुठं कमी असेल, कुठं जास्त असेल. ह्याला एकमेव कारण की जास्त अ, पाऊस पडणे, खाली जमिनीमध्ये ओल जास्त असणे. आणि आता हा प्रॉब्लेम खाली जमिनीमध्ये भरपूर ओल असल्यामुळे झालेला आहे प्रॉब्लेम. आणि ज्या ठिकाणी दाटी जास्त आहे झाडाची, हवा खेळती नसणं आणि स्प्रे त्या ठिकाणी नाही पोचणं, अशा गोष्टीमुळे पण हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात अ, ह्या वर्षी आलेला आहे. तर यासाठी आपण अ, अ, बुरशीनाशक आणि कीटनाशकं ह्याचा जास्त प्रमाणात वापर केला पाहिजे आणि पाच ते सहा दिवसाचं अंतर ह्या स्प्रेमध्ये पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही जैविक बुरशीनाशकं, अ, रासायनिक बुरशीनाशकाचा वापर अ, करू शकता, काय अडचण नाही. याच्यामध्ये तुम्हाला रिवर्स आहे, एम पंचेचाळीस आहे, तुमचं तो नंतर आमिस्टार आहे, स्कोर आहे, कवच आहे, अशा वेगवेगळ्या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही वेळोवेळी करून हे तुम्ही अ, रोगनियंत्रण करू शकता. आणि शक्यतो पाण्याचा नियंत्रण पण करणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये जास्त पाणी पिकाला अ, न होता कामा नये, जास्त पाणी साचता कामा नये. जास्त पाणी साचलं तर अ, मुळीला प्रॉब्लेम येतो, मुळी वाढत नाही. मुळी थांबली तर वर झाडाला प्रॉब्लेम येतो, झाडाची वाढ होत नाही. झाडाची वाढ नाही झाली, झाडाचं जर अ, हे नवीन पालवी आहे का ही जर नाही चालली तर अ, पीक पुन्हा ट्रेसमध्ये जातं. पीक ट्रेसमध्ये गेले की फळाचा कलर पिवळा पडतो आणि फळं वाढत नाहीत, फळाची वाढ साईज थांबते आणि फळाची साईज थांबल्यामुळं आपला परिणामी उत्पन्नावर परिणाम होतो. त्यामुळं पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन हे परफेक्ट करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे मगाशीच तुम्हाला बोललो मी की पूर्ण हवा खेळती पाहिजे फळावर, प्रत्येक फळावर स्प्रे बसला पाहिजे. दाटे असता कामा नये. दाटे असेल तर आतमध्ये स्प्रे पोचणार नाही, आतमध्ये स्प्रे नाही पोचला तर सर्कोस्पोरा, फायटोप्थोरा कूज ह्या गोष्टी जास्त प्रमाणात वाढणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी अं, ह्या गोष्टीकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. अं, म्हणजे कसं बाबा, व्हेंटिलेशन भरपूर आलं पाहिजे झाडाला, हवा हा खेळती राहिली पाहिजे भरपूर. हवा जर खेळती नाही राहिली तर तुम्हाला शंभर टक्के प्रॉब्लेम येणार आहे कुचचा, फायटोप्थोरा कुच किंवा असू द्या किंवा सर्कोस्पोरा असू द्या, त्याला आपण डांबऱ्या म्हणतो किंवा कुज म्हणतो, हे प्रॉब्लेम येणारच आहे. जर शेतकऱ्यांनी जर ह्या गोष्टी जर नियंत्रण नियंत्रणात ठेवल्या तर हे प्रॉब्लेम शक्यतो येणार नाहीत. त्यामुळं अं, सतत बुरशीनाशक फवारे मारणे, त्याला टॉनिकची खताची जोड देणे, ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि माझं शेतकऱ्यांना एकच सांगणं राहील की जर तुम्ही नियोजनबद्ध शेती केली, नियोजनबद्ध ज्या त्यावेळेस जी ती गोष्ट जर तुम्ही केली तर नक्कीच हे पीक अ, फायदेशीर आहे. आता जरी दीपक मोहितेने मगाशी सांगितलं तसं दोन तीन वर्ष जरा शेती करता डाळिंब चांगली, हे त्यांचं तिसरं पीक आहे सध्या. हे तिसऱ्या पिकात त्यांना गे- ह्या वर्षी आता तीस ते पस्तीस टनाचं त्यांचं टार्गेट आहे. ह्या मध्यंतरीच्या पावसामुळे थोडं त्यांचं चार पाच टनाचं नुकसान झालेलं आहे, पण तरीसुद्धा अठ्ठावीस एकोणतीस टन तर मग त्यांचा शंभर टक्के निघेल अशी अपेक्षा आहे. त्या हिशोबानं सगळी वाटचाल पहिल्यापासून वाटचाल केलेली आहे. त्यामुळं उत्पादन जे आपण ठरले धरले किंवा अपेक्षित धरले त्यात शंभर टक्के ते पडायला काहीच अडचण नाही. आता ही सध्या ही मर आपण म्हणतो ह्याला, ही मर म्हणजे ही जमिनीमध्ये ह्याला बुरशी असती, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम होतोय. आता ह्या बागेमध्ये नाही म्हटलं तरी एक दहा झाडं आतापर्यंत गेले, तिसरं वर्ष आहे आणि तिसऱ्या वर्ष आतापर्यंत फक्त दहा झाडं गेले त्यातली.
दहा झाड
ह्याला ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे प्रॉपर, एक महिन्याला दोन महिन्याला ह्याला ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. तुम्ही ह्याला जैविक बुरशीनाशक असू द्या किंवा रासायनिक बुरशीनाशक असू द्या, ह्याचं ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. पिनहोल पिनहोल पण रोपं जातात, पण हे रोप काय पिनहोलनं गेलेलं नाही, हे रोप मर रोपानं गेलेलं आहे. ह्या अशा बारीक सारीक गोष्टी ह्या पिकामध्ये बघणं गरजेचं आहे. आता हे बघा, हे कूज आहे बघा, हे कूज आहे, हे देठापाशी कूज लागली, ही कूज लागल्यामुळे फळे धरलं की गळलं, त्यामुळं हा प्रॉब्लेम जरा ह्या वर्षी जास्त प्रमाणात दिसतोय. आता गेल्या वर्षी हा प्रॉब्लेम नव्हताच, म्हणजे जवळजवळ
नव्याण्णव टक्के नाही.
नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम होता. ह्या वर्षी प्रॉब्लेम जरा पाऊस जास्त पडला त्यामुळे हा प्रॉब्लेम आला आणि हा प्रॉब्लेम सगळीकडे आहे ह्या वर्षी. ह्याला वेळोवेळी स्प्रे मारूनच कव्हर करणं गरजेचं आहे. जसं मगाशी तुम्हाला म्हटलं की पूर्ण हवा खेळती पाहिजे प्लॉटमध्ये. आता ह्या बागेला पहिले पंधरा दिवसापूर्वी पेपर काढलाय, वरनं आच्छादन केलं होतं शालीमार पेपरचं. आता हे ऊन जास्त फळाला मिळावं, मध्यंतरी वातावरण बदललं त्यामुळं हे पेपर वरनं काढलाय, वरनं पेपर टाकला, तो पेपर आता काढलाय, एक दहा दिवसापूर्वी काढला असेल पेपर, बरोबर ना?
हा, दहा दिवस.
दहा दिवसापूर्वी पेपर काढलाय. त्यामुळं आता ह्याला हळूहळू अजून एक पंधरा ते वीस दिवसात हा बाग हार्वेस्ट होईल पूर्ण शंभर टक्के. आता थोडा पन्नास टक्के सध्या कलर दिसतोय बागेला, अजून एक पन्नास टक्के मागच्या पुढच्या येणाऱ्या दहा पंधरा दिवसात ह्याला शंभर टक्के कलर येईल. ज्यावेळेस हा शंभर टक्के कलर येईल त्यावेळेस हे फळ पूर्ण मार्केट जाण्यासाठी तयार असेल आणि त्यावेळेस हा बाजारभाव सध्या चांगला असेल. आता सध्या रेट पण चांगले आहेत चांगले आहेत त्यामुळे हिशोबानं पुढची वाटचाल चालू आहे सध्या. काय याला करा डोसेस द्यायचे, काय स्प्रे मारायचे, ह्याचं नियोजन सध्या आमचं वेळोवेळी चालू असतं. फक्त एवढंच की माझं शेतकऱ्यांना सांगणं एकच आहे की हे पीक सगळ्यात चांगलं आहे, सगळ्यात जास्त पैसे देणारं पीक आहे, फक्त ह्याला वेळोवेळी लक्ष दिलं पाहिजे, ह्याला तुम्ही भांडवल खर्च केला पाहिजे, त्या हिशोबाने ह्याचं नियोजन केलं पाहिजे, अंतर व्यवस्थित पाहिजे, तुमचं स्प्रेइंग प्रॉपर बसलं पाहिजे आणि तुमचं खताचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. त्यामुळं हे ज्यावेळेस तुमचं पूर्ण होईल त्यावेळेस तुम्ही शंभर टक्के सक्सेस व्हाल, हेच मला सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते.